Star Pravah वाहिनीवरील Aai kuthe kay karte ही मालिका फार काही प्रेक्षकांच्या मनात उतरत नाहीये. त्यातच आशुतोषच्या मृत्यूनंतर या मालिकेला प्रेक्षकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली, पण तरीही ही मालिका सुरू ठेवण्याचा निर्णय स्टार प्रवाह वाहिनीने घेतला. या मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या घटनांवर प्रेक्षकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. त्यातच आता या मालिकेत अभिनेता ऋषी सक्सेनाची एंट्री झाली आहे. या एंट्रीवर प्रेक्षकांकडून फारशा चांगल्या प्रतिक्रिया आल्या नसल्याचे पाहायला मिळते. ऋषी या मालिकेतून मिहीर शर्माची व्यक्तिरेखा साकारत आहे. तो एक उत्तम शेफ दाखवला आहे. मिहीरची आई अरुंधतीची खूप मोठी चाहती असते. तसेच मिहीरने त्यांच्याकडून गाणं शिकावं अशी त्यांची इच्छा असते. पण त्यातच त्याची आई हे जग सोडून जाते आणि तो अरुंधतीला भेटतो. त्यामुळे मिहीर आणि अरुंधतीचा प्रवास असा दाखवला जाणार आहे. मालिकेतील हा नवीन ट्विस्ट समोर आला आणि प्रेक्षकांनी मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करत संताप व्यक्त करण्यास सुरुवात केली. एकाने विचारलं की अरुंधतीचं दुसरं सॉरी तिसरं लग्न दाखवणार का? तर एक म्हणतो की आणखी एका हसत्या खेळत्या पोराच्या आयुष्यात वादळ निर्माण करणार का? या बाईची आधीच 3 मुलं आहेत, त्यात 2 मुली अनाथ घेतल्या आहेत, तर आता याचं काय मध्येच? ही मालिका संपूर्ण कुटुंबाची अवस्था खराब करत आहे. स्वतःची मुलं सोडली आणि बाहेरच्या पोरांना डोक्यावर घ्यायची ही सगळ्यात बेकार मालिका आहे. एकही भाग कौटुंबिक भांडणाशिवाय होत नाही. त्यानंतर ऋषीला देखील त्याच्या भूमिकेविषयी बोलणारा एक व्हिडिओ शेअर केला. त्यावर भाई येतोयस तर ये, असं पण आम्ही या मालिकेकडे दुर्लक्ष करीत आहोत, पण हा दुसरा वगैरे नवरा बनून येऊ नको म्हणजे झालं, अशी एका चाहत्याने कमेंट केली आहे. त्यामुळे या मालिकेतील ऋषीच्या एंट्री मागचं कारण नेमकं काय आहे हे येत्या भागातच समजेल. आणि जर ऋषी आणि अरुंधतीचं लग्न दाखवलं तर मात्र प्रेक्षकांचा संताप शिगेला पोचेल. तर तुम्हाला या मालिकेचा नवीन प्रोमो कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.